रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पालीत उभाटा शिवसेनेला धक्का पाली उभाटा शिवसेना शहर प्रमुख ओमकार खोडागळे यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश आमदार महेंद्र दळवी यांनी केले स्वागत पाली सुधागडसह सह रायगड जिल्ह्यात शिवसेना पक्ष संघटनेला दिवसागणिक मजबूती मिळत आहे अन्य पक्षातील कार्यकर्ते शिवसेनेत मोठ्या संख्येने सामील होत आहेत पाली उभाटा शिवसेना शहर प्रमुख ओमकार खोडागळे यांनी आज शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला यावेळी अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी खोडागळे यांचे पक्षात स्वागत केले पाली सुधागड येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते शिवसेनेत शिंदे गट प्रवेश करीत असल्याने ग्रामीण व शहरी भागात पक्षाला अधिक उभारी मिळत आहे शिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका विधानसभा निवडणुकांत देखील शिवसेनेला याचा मोठा फायदा होणार असल्याचे शिवसेना युवा जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांनी सांगितले शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश भाऊ देसाई उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार महेंद्र दळवी व शिवसेना युवा रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदरचा पक्ष प्रवेश करण्यात आला या प्रसंगी शिवसेना युवा रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे संपर्क प्रमुख संदीप दपके नगरसेवक सचिन जवके युवा तालुका प्रमुख मनोज भोईर संजय ओसवाल मिलिंद देशमुख आदी सह शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक उपस्थित होते रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाचं प्रस्थ हे दिवसागणिक मजबूत होते आणि युवा पदाधिकारी अन्य पक्षातले देखील सहभागी होत आहेत आपल्या नेतृत्वाखाली काय सांगायला आज देखील काही प्रवेश झालेले आहे आज सकाळपासून देखील माझ्या कार्यालया ठिकाणी भरपूर प्रवेश मुरुड तालुक्याचे रवाशे राज्यामध्ये प्रवेश झाले खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेबांच्या कार्यप्रमाणे विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये अनेक विविध पक्षातले नेते कार्यकर्ते हे निश्चित आमच्या पक्षाकडे येत आहेत आज आपण बघितलं तर सुधागड पालीचे युवा नेते आहेत ओमकार ओमकार खोडागळे शहरप्रमुख आहेत आणि खऱ्या तरी मागच्या निवडणुकीमध्ये ते त्यांची आई त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये लढलेली आहे आता त्यांचा आमची पोटनुका असल्यामुळे त्यांचा प्रवेश निश्चित आमच्याकडे होतो आहे सर्वात जास्त आनंद आहे का असे युवा कार्यकर्ते ज्यांचा जनसंपर्क विशेषतः सर्वसामान्य माणसांपर्यंत थेट असतो असे अनेक कार्यकर्ते नेते आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतात याचा निश्चित आनंद आहे आणि खरंतर स्वरूपात आम्ही जनमानसामध्ये पोचलो याची तर ती पावती